नमस्कार सर्वांना. आज चौदा नोव्हेंबर, बालमित्रांसाठी बालक दिन. तर आज शाळेमध्ये सुद्धा छान छान कार्यक्रम असतात. मग मी माझ्या बालमित्रासाठी बालदिनाला काहीतरी केलं पाहिजे की नाही, म्हणून तुमच्यासाठी मस्त मस्त कविता सादर करतो आहे. तुम्ही आईबाबांच्यासोबत या कविता जरूर ऐका, पहा. आणि आईबाबांनासुद्धा विनंती की त्यांनी आपल्या घरातील बालकांना, बालमित्रांना या माझ्या कवितेचा व्हिडिओ जरूर जरूर दाखवावा. तर ज्या पुस्तकात या कविता आहेत त्या पुस्तकाचं नाव आहे मस्त फिरू रे मस्त फिरू, आणि दुसरं पुस्तक आहे एकापेक्षा एक. सगळे पोरं कसे एकापेक्षा एक भारी, तसेच या कविता बालमित्रांच्याच एकापेक्षा एक भारी. तर ऐकूया कविता. शीर्षक आहे कवितेचं गोष्ट खरी खरी. ऐकावी दोस्त हो गोष्ट खरी खरी, ऐकावी दोस्त हो गोष्ट खरी खरी, स्वप्नात येऊनी गोष्टी सांगे परी, गोष्टी सांगे परी. परी म्हणे बाळा खाऊ ठेव रे थोडा, परी म्हणे बाळा खाऊ ठेव रे थोडा, खाण्यासाठी होतील काऊ चिऊ गोळा, खाण्यासाठी होतील काऊ चिऊ गोळा. आपल्यातल्या खाण्याचा थोडा घास इतरांसाठी ठेवावा असं ती परी सांगते. नाही पाऊस तो नाही पाणी पिण्या, नाही पाऊस तो नाही पाणी पिण्या, भरून ठेवू रे पाणी पक्षी येतील पिण्या. त्यांच्यासाठी, पक्ष्यांसाठी आपण पाणी भरून ठेवू. मग काय भरून ठेव पाणी, पक्षी येतील पिण्या, पक्षी येतील पिण्या. तर परी तुम्हाला काय सांगते ते लक्षात ठेवा. वृक्ष झाला परिसर हिरवाई सारी गेली, वृक्ष झाला परिसर हिरवाई सारी गेली, आता एक उपाय करावा, झाडे लावा झाडे जगवा. आपल्या टेरेसमध्ये झाडे लावा, खाली सोसायटीच्या बगीच्यात झाडे लावा, पाणी त्यांना पाणी पण द्या. परी काय म्हणते, करू या रे खरोखरी, करू या रे सारे खरोखरी, आपल्याला सांगते जे जे परी, आपल्याला सांगते जे जे परी. ते ही छोटीशी कविता मस्त फिरू रे मस्त फिरू पुस्तकातली. आणि दुसरी आहे पुस्तके. मुलांना खूप आवडत असतात कॉमिक्सची पुस्तकं, गोष्टीची पुस्तकं, पोयम्सची पुस्तकं. तर असंच पुस्तकं म्हणजे काय, त्या पुस्तकाबद्दलची कविता. छान छान गोष्टी, छान छान चित्र, पुस्तके असती आपली मित्र. छान छान गोष्टी, छान छान चित्र, पुस्तके असती आपली मित्र. खूप सारे ज्ञान देती, ग्रंथ गुरुजन असती, अक्षर ओळख होते, हे जग ओळखू येते, हे जग ओळखू येते.
वाचनाची लागो गोडी, खूप असो वा थोडी, वाचलं पाहिजे. वाचनाची लागो गोडी, खूप असो वा थोडी, वाचन सुरू केले की मग थांबत नाही गाडी. असं वाचनात मन रंगून जातं. पुस्तक आपला मित्र असा आहे की त्याच्याबरोबर आपल्याला खूप मजा येते. अभ्यासाचा कंटाळा अशावेळी एक करावं. अभ्यासाचा एक कंट कंटाळा अशावेळी एक करावं. खूप खूप वाचावे. छान असता हा विरंगुळा, छान असतो हा विरंगुळा. ज्ञान मिळवावे ते अधिक वाढवावे. ज्ञान मिळवावे ते अधिक वाढवावे. पुस्तकाच्या संगतीत ज्ञानवंत व्हावे. पुस्तकाच्या संगतीत ज्ञानवंत व्हावे. मग पुस्तक नावाच्या मित्राशी तुमची दोस्ती वाढवायची याच्या पुढे बरं का, आणि मिळेल ते छान छान पुस्तकं वाचायची. परीराणीच्या सं बद्दलची आणखीन एक छान कविता, गोड परी. परीराणी सगळ्यांना आवडते कारण ती खूप सगळ्यांना मदत करत असते. तर ही परीची कविता कशी आहे बघा. गोड गुलाबी परी आली माझ्या घरी, गोड गुलाबी परी आली माझ्या घरी, आनंद झाला तिला, आनंद झाला मला, आनंद झाला तिला, आनंद झाला मला. म्हणालो मी परीला एक सुचू का ग तुला, म्हणालो मी परीला एक सुचू का ग तुला. परी म्हणे बोल बोल काय करू मी आणि, परी म्हणे बोल बोल काय करू मी आणि. म्हणालो मी परीला तू एक जादू कर, गरीब मित्रांना देऊन या पुस्तक वह्या आणि दप्तर, गरीब मित्रांना देऊया पुस्तके वह्या आणि दप्तर. परी म्हणाली चल मित्रांना शोधूया, परी म्हणाली चल मित्रांना शोधूया, घरी एकेकाचा जाऊया, त्यांना या गोष्टी देऊन येऊ, त्यांना या गोष्टी देऊया. फिरलो दोघं आम्ही मित्रांच्या घरी गेलो, परी आणि मी फिरलो दोघं आम्ही मित्रांच्या घरी गेलो, छान छान गोष्टी या गरजू मित्रांना देऊन आलो, या गरजू मित्रांना देऊन आलो. परी म्हणे म्हणाली अरे कार्य तू केलेस हे खूप छान, परी म्हणाली कार्य तू केलेस छान, येईन मी तुझ्यासाठी पुन्हा पुन्हा, करूया पुन्हा काही छान, करूया पुन्हा काही छान. तर अशी ही कविता एकापेक्षा एक या पुस्तकातली होती. याच्यातली दुसरी कविता आळशी गाढव, डॉंकी. आहे एक छोटंसं गाव, तेथे गाढव आळशी राव, त्याचं नाव आहे. आहे एक छोटंसं गाव, तिथे गाढव आळशी राव, कामात गर्क कामसू मुंगी, फिरते गाढव नेसून लुंगी, फिरते गाढव नेसून लुंगी.
कामाला निघाली बैलजोडी, कामाला निघाली बैलजोडी, या गाढवाला मात्र झोपेचीच गोडी, या गाढवाला मात्र झोपेचीच गोडी. घोडेदादाची निघाली स्वारी, घोडेदादाची निघाली स्वारी, तरी लोळत लोळत पडलंय गाढदारी, लोळत पडलंय गाढदारी. पाण्यासाठी फिरतो कावळा, पाण्यासाठी फिरतो कावळा, गाढव म्हणे त्यालाच बावळा, गाढव म्हणे त्यालाच बावळा. निघाला दादा घेऊन फटफटी, निघाला दादा घेऊन फटफटी, गाढव म्हणे काय ह्या कटकटी, गाढव म्हणे काय ह्या कटकटी. मोती कुत्र्याचे लक्ष सगळीकडे, मोती कुत्र्याचे लक्ष सगळीकडे, आळशी गाढव मात्र लोळत पडे, आळशी गाढव मात्र लोळत पडे. मनी मावशी त्याला रागात बोले, मनी मावशी मग त्याला रागात बोले, अरे गाढवा तुझ्या डोक्यात उजेड पडे, तुझ्या डोक्यात उजेड पडे, तुझ्या डोक्यात उजेड पडे. अशी ही आळशी गाढवाची गंमत कविता. या दोन्ही चारही कविता तुम्हाला कशा वाटल्या आईबाबांना सांगा, म्हणजे ते मला कॉमेंट्स करतील. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणून पुढच्या एपिसोडमध्ये गोष्टी आणि कविता तुमच्यासाठी मी घेऊन येईल. लाईक करा, कॉमेंट्स करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. नमस्कार, भेटू.